शीतल, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. या चहा प्यायला मी चहा करत आहे. हे बघा, मस्त चहा ठेवला. आता उठलो, दसऱ्याचे कपडे रात्री धुले होते, आज टेरेसला नेऊन टाकले. आज आमच्या इकडे चांगलं ऊन पडलंय, बघू शकता तुम्ही बाहेर. मस्त आमच्या घरात पण ऊन येते. तिकडून जा ना दरवाजातून. हे बघा, आमच्या इकडे छान ऊन पडलंय. आता काही एक कपडे धुवून टाकलेत, काही अजून धुवायचे आहेत. आज खालची बेडरूम आवरायची आहे, म्हणून आता अगोदर सकाळी डब्याची तयारी केले. तर हे बघा, मस्त झालेत आप्पे. हे बघा, छान मस्त असे आप्पे झाले. तर कारण खरपूस भाजले तर पोरांना चांगले असे भाजलेलेच आवडते. तर आता दुसरे बनवायला सुरू आहे. आता साईडला दूध तापायले.
हे बघा, छान पत्ताकोबीची भाजी बनवली आणि मसाला भात बनवलाय. आणि इकडं साईडला दूध पण ठेवलंय. आता दूध आलेलं आहे म्हणून तापायला ठेवलं मी. आणि आता पोळ्या करायच्या राहिल्या. आता आता अगोदर एवढे भांडे घासून घ्यायचे आणि मग ह्या पोळ्या करून घ्यायच्या, चपात्या पोरांच्या डब्यासाठी. मग बाकीचे काम आवरून घ्यायचे मग. हे बघा, मी तुम्हाला म्हणत आहे, आता हे सगळं आवरलंय. आता किचन आता किचन वटाय घासून घेते आणि मग बाकीचं सगळं आवरून घेते. हे बघा, छान असे पूजेसाठी फुलं आणलेले आहेत. बघू शकता तुम्ही, किती छान जास्वंदाचे फुलं आणलेत. पुन्हा स्वस्तिकचे पण आणलेले आहेत. आणि हा पिवळा जास्वंद किती सुंदर दिसतोय बघा. भरपूर फुलं यायलेत आमच्याकडं आता. हे बघा, आमच्या इकडे छान ऊन पडलंय म्हणून आता मस्त शेवया, पापड हे सगळं टेरेसला ठेवलंय चांगल्या उन्हामध्ये. म्हणजे थोडे वातड झालेले आहेत ना या पावसाच्या वातावरणामुळं, म्हणून चांगले वाळतील थोडे. आणि हे बघा, इकडं सगळे कपडे वाळू टाकलेले आहेत. बघा किती छान ऊन पडले आता. असंच ऊन राहायला पाहिजे, कारण खूप पाऊस झाला आहे आता. मस्त फ्रेश वाटायला लागले आता आमचे कपडे पण.
हे बघा, आत्ताच वरून आले टेरेसहून. मस्त पापड आणि गोदडी हे वाळू घातले. आमच्या इकडं खूप छान ऊन पडले. तुम्हाला दाखवू का मी ऊन आमच्या इकडलं? थांबा एक मिनिट. बघा, छान असं ऊन पडले आज, मस्त असं.
आबाळ पण नाही, काही नाही, वातावरण एकदम छान आहे.
हे बघा, आता खालची बेडरूम आवरायला घेतली आहे, कारण लेंटनवर काही एक्स्ट्राचा पसाराचा टाकलेला आहे, त्यामुळं आता हे सगळं आवरून घेते मी. खालची आमच्या सासू सासऱ्याची बेडरूम आहे ही. जास्त काही पसारा नाही म्हणा लेंटनवर, पण आहे तेच थोडासा आता काढून एकात ठेवायचा, कारण आता हे आमचं नवीनच घर आहे ना, त्यामुळं आता सगळं जिकडं तिकडं काही ठेवलेल्या वस्तू आहेत, त्यामुळं ते व्यवस्थित ठेवायच्यात आता. हे बघा, आता खाली म्हणजे लेंट बेडवरचं तर सगळं आवरलं आहे म्हणा आता लेंटन, पण हे एल टाईप आहे ना लेंटन, त्यामुळं आता इकडली साईड आवरते कपाटवरची. आणि हा जो झाडू दिसतो ना, हा खूप उपयोगी येतो बरं. जास्त काही प्राईज नाही म्हणा ह्याची, अडीचशे का तीनशेच आहे, पण मस्त खाली आपलं उभा राहून छान असं जाळं हे काढता येते, पुन्हा भिंतीवरची धूळ पण काढता येते आणि एकदम छान धूळ निघते आणि जाळं.
हे बघा जुनेच कपाट आहेत आमचे. आता त्या कपाटामध्ये थोडा गॅप झाला आहे, ते एकत्र करते मी. आणि आता खूप जुने आहेत, आता बघू त्याला एक्सचेंज करायचं ठरवू कधीतरी, कारण इथं फर्निचर करायचं आहे म्हणून तोपर्यंत कसं तरी चाललं आहे आमचं करणं. आणि आता हे बघा सगळं बेड खालचा आणि कपाटाखालची सगळी धूळ काढून घेतली आता मस्त.
नाही साडीवर जाईल ती शर्ट साडी काढा तिकडे जागा नाही का पलीकड? टाका तर मग मी रूम झाली की टेरेसला नेऊन टाकते. कसे बी टाका आडवे तिडवे जरा. झालं एवढं झालं की निघतील कसं कसं.
इकडे नाही येत आता.
नाही तिकडे नाही.
हे बघा खूप मशीनचा आवाज येतो ना, म्हणून मी आता आवाज हे बंद केला आहे. पण इतकी छान धूळ निघती ना ह्यानं पण मस्त असं जे धूळ बसलेली असती, कचरा असतो ते पूर्ण उडाला आणि बाहेरच्या पॅसेजला पडलेला आहे. आणि ते खाली पण बघू शकता तुम्ही भरपूर धूळ निघालेली आहे. हे बघा आता सगळं जाळं आणि हे खालचं बेड खालचं कपाटाखालचं सगळं जाळं काढून घेतलंय आणि आता मस्त घर झाडून घेते. बघा तुम्ही, आपण डेली स्वच्छ करतो पण असं दसऱ्याला म्हणजे एकदमच मनातून क्लीन होतं ना, त्यामुळे बघा कसली धूळ निघालेली आहे. आता देवी येणार आहे, देवीचं स्वागत मस्त धुमधडाक्यात चाललेलं आहे. बघा आमच्या घरी ना तुळजापूरच्या आईची माळ परडी आहे, त्यामुळं आम्ही आज सगळं क्लीन करतो. आणि बघू शकता तुम्ही कसला गर्दा निघालेला आहे घरामध्ये.
बघा आता छान असं बेडरूम खालची आवरून झालेली आहे. आता उद्या हे खालचा हॉल आवरायचा आहे, पण धूळ सगळीकडे उडाली आहे म्हणून मी आता पूर्ण हॉल आणि बेडरूम खालचं सगळं झाडून घेते. बघू शकता तुम्ही दसऱ्याचा कसला पसारा पडला आहे, पण आता असू द्या. आता उद्या आता हॉलचे क्लिनिंग करून घेते सगळी. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटू.